आर्टिस्ट बोलवले आपण, आर्टिस्ट. शक्कल बघू जरा आर्टिस्टची.
आर्टिस्ट अपना चेहरा दिखाओ. आधी हिला पॉज बंद कर जरा. राहिलेत.
सुंदर वाटते ना? आर्टिस्टच आपले बाहेरगावचे, तर काय करायचं?
बाहेरगावचे, दुबई रिटर्न.
शेजारच्या घर. ही खूप सुंदर वाटते, ही खूप सुंदर वाटते बघ ह्याच्यामध्ये.
मस्त वाटते ना ही?
खाली बघ ना, बघ है ना, खूप सुंदर वाटते ही ह्याच्यामध्ये, खूप छान दिसते.
नाही, तसं पण छान वाटते. अरे
काढली कोणी?
मेरा कमाल. आता नेक्स्ट टाइम पासून आपण असंच काढत जाऊ.
बाई, माझे कधी काढणार?
Thank you.
चलो.
मम्मी, हा केक खोलून दे बघू.
हा एक अगं माझी पोरगी इथे झोपली. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ झालेले, साडेआठ पावणे नऊ झालेले आहेत. मी गुडूला आता जस्ट शाळेत सोडून आलेली आहे आणि आज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिन आहे, म्हणजे सहा डिसेंबर आहे. आणि गेल्या वर्षी, गेले दोन तीन वर्ष दोन तीन वर्ष किंवा दोन तीन वर्ष गेले, त्याच्या तीन चार वर्ष असे असतील, सत सतत आम्ही ते तीन चार वर्ष आम्ही सतत जात होतो. यावर्षी जाणं मला थोडंसं पॉसिबल नाही वाटलेलं, कारण यावर्षी पण आम्ही जाण्याचा चाललेला विचार, पण आईंची तब्येत हे झाल्यामुळे आम्ही मग तो प्लॅन आता कॅन्सल केला आहे. कारण गुडूच्या शु शाळेला सुट्टी नसते, गुडूची शाळा असते, त्याच्यामुळे मग सकाळी त्याला उठवणं, डबा करणं, आणि कारण आम्ही रात्री जातो, रात्री ताई मी अकराच्या घडीला वगैरे जायचो. मग रात्री गेल्याच्यानंतर मग सकाळपर्यंत, सकाळी यायला घरी यायला थोडा लेट होतो. मग तिथपर्यंत डबा करणं किंवा त्यांचं सगळं करणं ते पॉसिबल नाही आहे. आईनं तरी सध्या पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे ह्यावर्षी कॅन्सल केला आहे. बघू पुढच्या वर्षी जायला जमतं आहे, कसं होतं आहे काय माहिती नाही आहे. आगे किसने देखी असं आहे. बघू आता पुढच्या वर्षी कसं काय होतं आहे ते, जमलं तर नक्की जाणार, बघू कसं काय होतं ते. गुडूचा डबा वगैरे तर सगळा झालेला आहे. गुडूला डब्याला गेलेली फ्रँकी, तीच फ्रँकी आमच्या दोघींना तीच हे करणार आहे. आणि ह्यांना जी बाबांना डब्याला चपाती भाजी आणि चपाती भाजी केलेली, काल वाटाण्याची भाजी केलेली होती ती आहे ह्यांना. आणि चपा पुन्हा आज डब्याला बाबांना केलेली होती मुगाची भाजी, ती पण आहे ह्यांना. चपाती आणि मुगाची भाजी किंवा वाटाण्याची भाजी, कोणतीही भाजी खाऊ शकतात, असं काही नाही आहे. तर मग त्यांचा म्हणजे नाश्ता रेडी आहे, फक्त चपात्या करायच्या आहेत ना, आम्हाला रोल रोल करून फ्रँकी करायची आहे त्याची, बस. बाकी एवढं का बाकी आता काही करायचं नाही आहे. आणि हो, ताईंकडे जायचं होतं चिकन आणायला, पण चिकन स्वीट संपलं आहे. काल काल चिकन आलं, म्हणजे जिथून आम्ही चिकन घेतो त्यांना फोन केला, त्याला काल सुट्टी होती, काल गुरुवार होता त्याच्यामुळे त्याला काल सुट्टी होती. आता बघू मला आज किती वाजता मिळतं आहे चिकन, नाही तर मग काहीतरी अरेंजमेंट करायला लागेल सुट्टीची. तर आत्तासाठी स सकाळसाठी चिकन नाही तिचं, तर काहीतरी मला अरेंजमेंट करावं लागेल. बघू पण आता किती वाजता येतोय तो, आज येतोय नाही येतोय. घरामध्ये नॉनव्हेज आम्ही बनवू किंवा आम्ही नाही खाऊ किंवा काही असू दे, पण तिच्यासाठी बनायला बनणं भागच आहे, कारण तिचं खाणंच ते आहे.
भूक लागली नाही बोलते ग.
का नाश्ता केलाय?
मला काहीतरी चावलं बघ.
खाजो मग चावलं
हे बघ फोडी आली आहे.
अंगच तुमचं घाण आहे.
चुप.
चुप काय,
पोरगी कुणाची मी?
माझं अंग चांगलं आहे, मला असं चावल्यावर मला एकदा चावत नाही काय.
तुझी. तिला फक्त मधमाशा चावतात. ते गोलूचा डोळा बघितला तू? मी
त्यांना इथे झोपायचं, मी झोप मी फक्त उठायची कोणती बघा.
इकडचा फॅन लावू ना.
तुम्ही आला तर बघा बघा काय मी आधी सांगते, हात धुवून येऊ दे मला. बघा मी आधी सांगते, तुम्हाला शपथ आहे. तुम्ही खोटं करू नका. मला हात धुते ना.
दीदी इकडचा फॅन लाव.
लावते.
हा मी तो. हा तुझा.
किती बॉटल यूज मला,
एक डोळ्याने बघताय तिथे.
बॉटल मला यूज हात धुवून येऊ दे.
कशासाठी? जा ना मग, जा ना आता पटकन पण नाही जाती बाई, जा.
बघा तुम्ही उठला तर फक्त बघा का, प्लीज प्लीज ना.
तू इकडे झोप. तुझा नेहमी, अरे तुझा नेहमीच आहे ना बिचारा येऊ.
नाही का?
मला नाही जमत याच्यावर, मला जागा कमी पडते.
झोपले परत. तू जवळ आहेत का ते जवळ आहेत?
अय तुरु तुरु तुझा अगोदर यायचं आहे गार्डन मध्ये. शाळेत ना क्ला कराटेवरून आला का मग इकडे यायचं आहे ना. कराटेवरून आलो का इकडे घेऊन यायचं गार्डन मध्ये. ह्या सॅटर्डे संडे तर असंच असायचं. घरात बसून बसून बोर झालाय, बोर मला आज.
नमस्कार.
बुड्ड्या पुऱ्या जरा बाहेरून आलं जरा बरं वाटलं जरा, म्हणजे सकाळपासून घराच्या बाहेर कुठेच नव्हती गेलेली होती, फक्त जे गुड्डूला सोडलेलं त्याच्यानंतर मग कुठेच नाही. आणि असं आपल्याला सवय नाही ना, म्हणजे मला कसं बाजारात जायची सवय आहे, वापस त्याला आणायला जायची सवय, अशी धावपळ करायची सवय, अशी नुसती बसून राहायची मला सवय नाही. त्याच्यामुळे थोडंसं डोकं जरासं हे झालेलं होतं. म्हणजे मी हे बोलले असं जरासं फिरून येऊ बाहेरून, तर जरासं बाहेरून फिरून आलेलो आहोत. आलो आणि आपल्या कामाला सुरुवात. पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळे भांडी करायची आहे, जेवण बनवायचं आहे. जेवणाला चाललंय माझं आता पिठलं आणि भाकरी करायचं चाललंय. बघू कसं होतं. आणि आता वाजले वाजले आठ आणि आता गरमी सुरू झाली ना, गरम व्हायला सुरू झालंय, तर दूध आता लवकर खराब झालं, दूधच खराब झालं. नाहीतर मग मी ह्या टायमाला दूध गरम करायचं तर होत नसायचं. आत्ता बघते तर दूध गरम केलं मी, गरम करायला ठेवलं आणि दूध खराब झालं, म्हणजे अर्धा लिटर दूध वेस्ट. तर त्याच्यात साखर टाकते आणि दीदी गुड्डूला खायला, कसं दीदी गुड्डूला आवडतं खायला, म्हणजे ते पाणी सगळं आटवायचं आणि साखर टाकायची, छान लागतं. त्याचं दीदी गुड्डूला खायला खूप आवडतं. तसंच करायला घेतलंय. कोथिंबीर भरपूर झालेली आहे, बाबांनी दोन जुड्या आणलेल्या आहेत आणि काल ह्यांनी पण जुडी एक आणलेली आहे. त्याच्यामुळे माझं आलं आता कोथिंबीरची जुडी पण करावं, कोथिंबीरच्या जुडीचं कोथिंबीरची वडी पण करावं. बघू कसं कसं कणी केवढा केवढा वेळ मिळतो होतो, फक्त मॅनेज झालं पाहिजे. चलो कामाला लागूया.
हो खा. हा ग बाबा,
पुडी हा नको ना सोन्या.
इकडे खाली बस, मी खाली बस.
अगं बाई ती बघ, ही अशी आहे, ही अशी आहे माहिती बा, धाडकन बसायचं एकदम.
मेहंदी सेशन.
कसं भारी वाटतं ना मोबाईलमध्ये बघ, कसं वाटतं, कसं वाटतं.
असं नको करू, असं कर ना, असं दिसतंय.
आ हात मोडते का माझा आता.
शी, नाजूक कमळाची कळी. आमचे मेहंदी आर्टिस्ट अगेन.
हाय तुझ्या पप्पांचे नाव
दाखव दाखव ना पाठचं नवीन नवीन वाला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ मोबाईल मध्ये शी या स्वातीने काढलंय काय ना काय.
हे बघ दिल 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 बिल. हे दाखव, हे बघ किती छान वाटतंय. आणि हे बघ, हे बघ कुणाचं काय.
गोरा हात असता तर अजून छान झालं असतं.
ए इकडे बघ पूर्वा, पूर्वा असं काय.
पुरी इकडे बघ.
हम्म.
ही आहे माझी कालची मेहंदी. कलर बघ किती सुंदर आलाय ना, मस्त आले पण छान. आता जस्ट बाबाचा डबा वगैरे करून हात वगैरे क्लीन झालेले आहेत ना, त्याच्यामुळे थोडंसं हे वाटतंय, सुकं सुकं वाटत असेल ना हात. किती सुंदर वाटते बघा ना मेहंदी. फर्स्ट टाइम मी दोन्ही हातावर काढले नाही, मी फर्स्ट टाइम म्हणजे दोन्ही हातावर काढत नाही, मी एकाच हातावर काढते, डाव्या हातावरती आपल्या. फर्स्ट टाइम मी दोन्ही हातावरती काढले, कारण मला मेहंदी काय गेल्यावरती ना थोडंसं असं खरबरीत खरबरीत आणि ते वेगळंच स्किन होते, त्यामुळे मी काढत नाही दोन्ही हातावर, एकाच हातावरती काढते. छान वाटते ना.
आणि माझ्या कान पण काढले तुम्हाला काढलेले दिसत असतील. इथे कानाच्या मागे माझं काहीतरी झालं आहे, मला माहिती नाही काय झालं ॲक्च्युली, दुखतंय खूप, त्यामुळे कानातले वगैरे आज काढले, काल काढले आहेत, मी कानातले काढत नाहीत. इथे इथेच दुखतंय, म्हणजे हे पूर्ण भाग दुखते माझं. हे कानाला जरी टच केला तरी पण दुखतंय. तर इथेच काहीतरी झालं आहे मागे, काय झालं आहे मला माहिती नाही, खूप दुखतंय, खूप दुखतंय. आणि मस्त वाटते ना, मला खूप आवडली. आणि ते अंगठी घातली तर किती छान वाटेल. चलो डबा डबा तर झाला आहे बाबांचा, पण जेवण आवरून घ्यायचं आहे आणि ह्यांचा नाश्ता दोन्ही पण एकत्र करणार, म्हणजे जेणेकरून आईंनाही जेवण मला सेपरेट करायची गरज नाही लागणार आणि नाश्ताही ह्यांचा करायला लागणार. मी असं करून सो विचार करून काहीतरी दोघांचा नाश्ता डबा होईल, नाश्ता आणि जेवण होईल असं काहीतरी विचार करते. तरी भुर्जी केली तर मग आईनं वरण भात करावं लागेल, त्यापेक्षा बेस्ट ऑप्शन म्हणजे अंड्याचा रस्सा करते, है ना. म्हणजे अंड्याचा रस्सा पण होईल आणि ह्यांना नाश्त्याला पण होईल. नाश्ता चपाती करायची यांना. चलो बघू काहीतरी करायला लागेल. मेहंदी बघ किती छान वाटते, छान वाटते, छान वाटते ना. चला चला. आलेली साडी घ्यायला आणि बांगड्या घ्यायला, आवरून मग साडी आणि बांगड्या घ्यायला आलेली. आता बांगडी घेतले, साडी घेतली तर घरी निघते.